आज आम्ही चाललो आहे, म्हणजे आमच्या इथे बिर्ला कॉलेजपासून ते बिर्ला मंदिर वारी निघते, तर त्यासाठी चाललं आहे. साहिल येत आहे. तर बघा कशी म्हणजे कशी एक एक एनर्जी असते आणि किती भारी वाटतं. आपले संत सगळे सगळे भारीच आहेत, बट असे काही सण आहेत ज्या जाम धमाल मस्त.
उपवास ठेवलाय का ग? वारीला चालले. तुझा आहे का? तुमचा पण उपवास आहे का?
तर काही ज्या वर्षी मला इच्छा होती वारीला जायची, कारण की शूट झाल्यानंतर मी जरा इमोशनल झाले होते, बट साहिलच्यामुळे मी इकडे दुसरी वारी करायला आली.
टोपी चांगली दिसते का? कमेंट मध्ये सांगा टोपी चांगली दिसते का भाई.
तरी मी त्याच्या अंगावर मात दिसणार नाही तुम्हाला. तर खूप भारी वाटतंय.
ट्रेडिशनल घातले भाई.
हा, आणि खूप छान वाटतंय सकाळी सकाळी. आता कदाचित 3 आहे ते ॲटलीस्ट पुढच्या वर्षी कंटिन्यू राहील.
काय आला? झाली पालखी. खरं म्हणजे मला वाटतं यांनी फोटो काढायला आणलेला, फोटो काढून झालेत आणि मला आता टाकून चालले ते लोक. किती मतलब बोलायचं. तिघी पण हा काही, मम्मी पण माझी आणि या दोघी पण बिंदास टाकून चाललेत मला. बघ किती लांब आहे. फायनली मला हे टाकून पुढे पुढे चाललेले. काय फायनल बिनल काय नाही यांची, सेमी फायनल ही अजून.
आम्ही थकलो नाही, बाया थकल्या म्हणून या बायांना मी कुठे नाही. तर आमचं दर्शन झालंय आणि खूप भारी झालंय आणि खूप मजा आली. पुढच्या वर्षी वारी खूप छान.
नाद केला नाही, नाद केला पण वाया नाही गेला.